घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
अलिबाग तालुक्यातील नागावमध्ये बिबट्याने दोघांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि रेस्क्यू टीम घटनास्थळावर दाखल झाले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने बिबट्या जेरबंद होईपर्यंत या परिसरातील शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी घराबाहेर पडू नये, सुरक्षित राहावे, असे आवाहन नागाव सरपंच हर्षदा मयेकर यांनी केले आहे.
हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. अ, अ, इकडे नागावमध्ये अ, बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर अ, हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर अ, सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे अ, फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर अ, शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्येच सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येत- येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या अ, कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
न्यूज चोवीस तास मराठी.